डिवोर्स आपल्या आयुष्यामध्ये होऊच नये यासाठी तरुणांनी काय काळजी घ्यायला पाहिजे?
तर डिवोर्स होण्याची एक चार पाच अतिशय महत्वाची कारणं आहेत. त्यामध्ये पहिलं कारण आहे पती किंवा पत्नीच्या आई वडिलांचा अतिरिक्त हस्तक्षेप.
म्हणजे बायको खूप वेळ मोबाईल घेऊन बसते, नवरा खूप वेळ मोबाईल घेऊन बसतो, याच्यामुळे सुद्धा डिवोर्स होत आहेत.
हो. म्हणजे पती किंवा पत्नी सोडून इतराबरोबर ठेवलेले अनैतिक संबंध हे तुमच्या घटस्फोटासाठी अतिशय महत्वाचं कारण आहे. दुसरं लग्न केलं म्हणून जेल होत नाही.
कोर्टांमध्ये डिवोर्सची केस चालूच आहे, पण त्या दरम्यान लग्न करू शकतात का?
हो. ताणून केलेला संसार, मागे लागून केलेला संसार हा संसार होत नाही. की तुमची लिव्हिंग पार्टनर जरी असली तरी तिला तुमच्या विरोधात डोमेस्टिक व्हायलन्सची केस दाखल करता येते, पोटगी द्यावी लागते. आपण संपत्ती करायची किंवा आपण काम करायचं ते कशासाठी करायचं, तर पोटगी द्यायसाठी करायचं का?